नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय मऊसूत असे मोमोज. तर इथं बघा मी साहित्य घेतलेले. तर साहित्यामध्ये आपण इथं मैदा घेतलाय अडीचशे ग्राम, कोबी किसून घेतलाय आपण इथं. त्यानंतर आपण इथं गाजर इथे किसून घेतलेले. आपल्याला लागणार इथं चिरलेली थोडीशी कपभर पात. त्यानंतर आपण इथं सोया सॉस घेतलाय, इथं मिरी पावडर घेतली आपण. त्यानंतर आल्याचे आणि लसणाचे बारीक काप करून घेतले, चवीनुसार मीठ घेतलंय. आपल्याला लागणार इथं थोडंसं पाणी आणि तेल. तर आता झालं आपलं मोमोजचं साहित्य. तर इथं आपण आता चटणी घरच्या घरी बनवणार आहे. तर दोन टोमॅटो घेतलेत मध्यम आकाराचे, तीन ते चार बेडगी मिरच्या आणि लसूण पाकळ्या घेतल्यात भरपूर अशा पंधरा वीस. पाणी तापायला ठेवलेले आहे आपण. आता पाणी उकळेपर्यंत आपण इथं टोमॅटोला असे छान असे जरा मध्ये काप टाकून घेऊया. तर उभ्या अशा मी टोमॅटोला चिरा पाडून घेतलेल्या आहेत. टोमॅटोला चिरा पाडून आपण पाण्यात सोडून देऊ की जे जे करून उकडल्यानंतर त्याची साल बाजूला पडेल. टोमॅटो नंतर आपण इथे ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत कमी तिखट, त्या आपण ह्याच्यामध्ये टाकतोय. त्यानंतर इथं आपण लसूण पाकळ्या घेतल्या ज्या पंधरा वीस, त्या आपण टाकूया. हे सगळं हे जे आपण टाकले टोमॅटो मिरची हे छान उकळून घ्यायचे पाण्याला. तर आपण तोपर्यंत आता इथं मोमोजचं जे पीठ लागणार आहे ते मळून घेऊया. तर इथं मैदा आपण एका खोलगट भांड्यात घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचंय. थोडं चार ते पाच चमचे मी इथं तेल टाकून घेतले. तेल आपण चांगलं मैद्याला चोळून घेऊया. मस्त असं मैद्याला तेल चोळलं की आपले मोमोज येते दिसताना मऊसूत आणि छान असे लुसलुशीत होतात. इथं बघा तुम्ही तेल छान असं आपण चोळून घेतलेलं आहे. मैदा मस्त स्मूथ झालेला आहे आपला इथं. त्यामध्ये आपण मीठ पण टाकलेलं आहे एक अर्धा चमचा. आता पाणी टाकून हळूहळू आपण हे पीठ येते व्यवस्थित सैलसर असं मळून घ्यायचे. जास्त घट्ट पीठ आपल्याला इथे लागणार नाहीये. तर टाकत टाकत पाणी आपण हे पीठ आहे ते छान ते मळून घेतलेलं आहे बघा.
इकडं आपलं जे चटणीचं जे आपण टोमॅटो वगैरे टाकले ते पण शिजते. तेल टाकून पीठ पुन्हा एकदा छान असं हाताने आपण मऊ करून घेऊया. जितकं पीठ आपलं सैलसर आणि मऊसूत तेवढे मोमोज आपले एकदम सॉफ्ट होणार आहेत. तर छान असं पीठ मळून झालेलं आहे बघा. आता पीठ मळून आपण ह्याला व्यवस्थित असं आपलं स्टफिंग होईपर्यंत ह्याला झाकून ठेवूया. तर पीठ बाजूला ठेवले आपण. तर चटणीचं बघूया आपण काय झाले ते. तर चटणीचं बघा आता इथं टोमॅटोची साल पण बाजूला पडायला लागली. मस्त टोमॅटो शिजून निघलेत. आता इथं स्टफिंगचं साहित्य घेतोय आपण. तेल टाकले आपण, लोखंडी कढई घेतली आपण मुद्दामच, कारण लोखंडी कढईमध्ये भाज्या आपल्या छान क्रंची होतील. ल अर्धा पळी तेल टाकले, जास्त तेल टाकायचे नाही. त्यात लसूण पाकळ्या आणि आल्याचे आपण जे काप केले छोटे छोटे ते टाकले. लसूण आलं आपण थोडं जास्त प्रमाणात इथं वापरले. तर मस्त परतून झाले. त्यावर टाकूया आपण चिरलेला कोबी. मस्त कोबी आणि गाजर मी छान असं बारीक किसून घेतलेले. त्यानंतर अर्धा कप जो आपण इथं कांद्याची पात घेतलेली ती पण यात टाकली आहे. मस्त भाज्या एकदम मोठी गॅसची फ्लेम करायची आणि भाज्या त्या मस्त अशा हलवून घ्यायच्या. लोखंडी कढईमध्ये छान अशा भाज्या मस्त हलवून कडकपणा जास्त येईल त्याला आणि खाताना आपले मोमोज खूप सुंदर लागतील. त्यामध्ये टाकूया आपण हिरवी मिरची, जरा मी सांगायची विसरले होते, ते एक हिरवी मिरची आपण मध्यम तिखट अशी कट करून टाकली आहे. त्यामध्ये मिरीपूड टाकूया आपण. त्यानंतर आपल्याला इथं मीठ लागणार आहे चवीनुसार, ते टाकते. आपल्याला इथं सोया सॉस लागणार आहे, तर इथं मी एक अर्धा चमचा सोया सॉस आपण इथे टाकलाय. तर भाज्या छान अशा आता सगळ्या मिक्स करून एकदम मोठ्या गॅसच्या फ्लेमवर इथं इकडं तिकडं करून छान अशा क्रंची करून घ्यायच्यात आपल्याला. तर बघा आता मोमोजचं जे स्टफिंग आहे ते आपलं सुंदर असं तयार झालेलं आहे, एकदम सुटसुटीत. जास्त याला आपण शिजवलं नाहीये. आता एका ताटामध्ये ह्याला मोकळं करून ठेवूया. मस्त ताटात मोकळं केलं की हे थंड झाल्यावर अजून ह्यातला कडकपणा वाढेल आणि आपले मोमोज इथे सुंदर होतील. त्यानंतर आता इथे लगेच चटणीचं बघूया आपण काय झाले ते. तर चटणीचे टोमॅटो बघा साल मस्त सोडली. एकाच गाळणीमध्ये मी सगळं साहित्य इथे गाळून घेतले. एका ताटात आपण काढून घेऊया. जास्त गरम आहे त्यामुळं ह्याची साल काढताना जरा जपूनच काढायची. त्याची साल आपण काढून घेतोय. सहजरित्या आपल्या टोमॅटोची साल ही बाजूला पडती. टोमॅटोची साल इथं आपली काढून झाली. टोमॅटो जरा कट करून घेऊया आणि छोट्या मिक्सरच्या भांड्याला आपली चटणी येते एकदम मऊसूत अशी वाटून घेऊया.
त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया आपण इथं. आणि छान अशी मऊसूत ही चटणी येते मिक्सरवरनं वाटू. हे बघा चटणी किती छान झाली आपली, मस्त लाल भडक अशी कमी तिखट मोमोजची चटणी आपली मस्त तयार झालेली, अगदी कलरफुल. चटणी बघा किती छान झाली. आता आपल्याला मोमोज करायला घ्यायचे. कुकरमध्ये मी इडलीच्या कुकरमध्ये एक तांब्याभर पाणी ठेवले, त्यावर आपली जाळी आहे त्याला असं तेल लावून घेऊया. थोडंसं तेल लावलं की मोमोज आपले चिटकत नाहीत आणि सहजरित्या पटकन निघतात. तर बघा इथं आपलं स्टफिंग येते एकदम छान सुटसुटीत झाले, पीठ पण छान भिजले. थोडा मैदा आपण इथं लावण्यासाठी घेतलेला आहे. तर पुन्हा एकदा आपल्याला हे पीठ येते मळून घ्यायचे चांगलं. पीठ मळून पोळपाटावर मस्त ह्याचा एक रोल बनवूया. रोल बनवून आपल्याला जे ज्या साईजचे मोमोज करायचे तेवढे आपण इथं लाट्या काढून घेऊया, म्हणजे आपले मोमोज आहेत ते एकसारखे आणि छान होतील. तर इथं बघा मस्त आपण ह्या लाट्या काढून घेतलेल्या आहेत मैद्याच्या. त्यानंतर एक एक करून पुन्हा एकदा मळून आपण पुरीच्या आकाराची इथं पुरी आहे ती लाटून घेणार आहे आपण आता. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त आपली पुरी येते अशी मऊसूत अशी लाटून घेऊ. पीठ आपलं खूप सैलसर असल्यामुळे छान अशी पुरी लाटता येते. इथं बघू शकता ह्या साईजची आपण इथं पुरी लाटून घेतली आता. तर इथं बघू शकता आपण पुरी लाटून झाली आपली. आता जे स्टफिंग आहे ते आपण इथं भरायला घेतोय. तर साधारण एक चमचा फुल असा आपण इथं मोमोजचं स्टफिंग भरून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्या इथं कळ्या पाडून घेऊया. तर कळ्या पाडताना बघा एका साईडने एका जाग्यावर आपल्याला ह्या ज्या कळ्या आहेत मोदकाप्रमाणेच आपल्याला बनवायचे, फक्त कळ्या एका साईडने आपल्याला इथं ह्या अशा जुळवून घ्यायच्यात. खूप सहजरित्या मोमोज आपल्याला बनवता येतात. बघा छान अशा आपण एका साईडने ज्या कळ्या आहेत त्या एकदम एका जागेवर करून घेतलेल्या आहेत. इथं बघू शकता. आणि त्याला असा हळूवार आपल्याला इथं पिळा देऊन घ्यायचा आहे. सहजरित्या इथं पिठाला पिळा पडला जातो आणि अशा रीतीने आपले छान असे मोमोज तयार झालेले आहेत. बघू शकता मस्त असा आकार आलेला आहे. तर अशाच पद्धतीने आता आपण हे बाकीचे मोमोज आहेत ते आता बनवून घेतोय. आता दुसरा एकदा आपण बनवून बघूया.
त्यासाठी पण अशी छान पुरी लाटून घेतली बघा. पुन्हा एकदा आपण स्टफिंग भरून घेतलेलं आहे. इथं आता आपण पाकळ्या करायला घेतोय. एका जागेवर छान या पाकळ्या बनवून घेतल्यात. आपलं पीठ सैल असल्यामुळे मस्त अशा पाकळ्या बनवता येत आहेत बघा. खूप छान वाटते पाकळ्या बनवताना. मस्त हे असं गोल जरा याला पिळा देऊन घ्यायचा आणि छान असा मोमोजचा आकार आपला हा तयार झालेला आहे. तो बघू शकता. अशा पद्धतीने आपण सगळे मोमोज आता इथं बनवून घेतोय. आता मोमोज आपले सगळे बनवून झालेले आहेत. तर इथं मी सात मोमोज बनवलेत. पाणी पण छान आता उकळलंय आपलं. भांड्याला तेल लावून झाले. आता एक एक मोमोज आपण इथं जाळीवर ठेवून घेऊया. तर इथं बघू शकता आपले मोमोज ठेवलेत. झाकण लावून आपण एक आठ ते दहा मिनिटं मोमोज आपले शिजवून घेऊया. तर इथं बघू शकता मोमोज मस्त आपले शिजलेले आहेत. छान असे आपण जाळी बाहेर काढली मोमोजची. जाळी काढल्यानंतर आपले मोमोज आहेत ते आता आपण इथं सुरीने जरा वरती हे करूया. सहजरित्या आपले मोमोज निघतायत बघा. मस्त असा तेलकटपणा आपल्याला मोमोजला दिसतोय. छान वाटतायत मोमोज आपले, मऊसूत झालेत एकदम. तर एका ताटात आपण इथं आता वाढायला घेतोय. बघू शकता आपले मोमोज आहेत ते किती सुंदर झालेले आहेत. त्याबरोबरची ही चटणी आहे ती पण छान झालेली आहे आपली. आणि इथं बघू शकता अगदी बाहेर जसे मिळतात ना त्या पद्धतीचे मदो मोमोज बनवण्याचा प्रयत्न मी केलाय आणि खूप छान झालेले आहेत. अगदी घरच्या घरी मोमोजची रेसिपी मी आज बनवली, अगदी मनापासून रेसिपी केली, त्यामुळे मोमोज एकदम छान झालेले आहेत. तर दुसऱ्या ताटात आपण इथं चटणी आणि मोमोज घेऊया. तर त्यावर असे छान चटणी टाकून मस्त असे मोमोज आणि चटणी खाण्याची मज्जा ती काही वेगळीच आहे. घरच्या घरी असं करून पहा तुम्ही. तर इथं बघू शकता आपले मोमोज ते किती छान दिसतायत. <clears throat> मस्त सॉफ्ट असे छान असे सहजरित्या हाताने तुटले जातात बघा. मस्त मऊसूत असे आपले हे मोमोज तयार झालेले आहेत. तर इथं मऊसूत आपले मोमोज झालेत. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल पटकन माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.